पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी भारतीय जनता पक्ष किसान मोर्चा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आणि गुजरात आणि गोव्याचा आणि किसान मोर्चाचा मी प्रभारी आणि त्या निमित्तानं देशातल्या, राज्यातल्या आणि लातूरच्या जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये काही माहिती आपल्याला द्यावी अशा प्रकारच्या निमित्तानं आपल्या सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. आपण इथं आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अंतःकरणपूर्वक मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की देशामध्ये गेल्या पा गेल्या दहा वर्षापासून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी अनेक अशा प्रकारच्या अडचणीवरती मात करून त्यांनी या ठिकाणी भारत देशाला जगामध्ये पाचवा क्रमांक मिळवून देण्याचं काम त्या निमित्तानं केलेलं आहे. कृषीच्या क्षेत्रात असेल, शिक्षणाच्या असेल, शहर ग्रामीणच्या संदर्भात असेल किंवा तरुण किंवा महिला भगिनीच्या बाबतीमध्ये असेल, या ठिकाणी विविध अशा प्रकारच्या योजना त्यांनी आपल्या देशामध्ये राबवण्याचं काम त्या निमित्तानं केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की कोरोना काळामध्ये संपूर्ण जगभरामध्ये प्रचंड अशा प्रकारची हानी झाली होती आणि त्या काळामध्ये जागतिक जी डी पी साडेतीन टक्क्यावरून ती अडीच टक्क्यावरती आली आणि भारताची जी डी पी तर त्या काळामध्ये मायनस सहा पॉईंट साठ टक्क्यावरती, म्हणजे अशा प्रकारची मायनस होती. आणि त्याचबरोबर आमचं हा जो विकास दर होता तो सहा पॉईंट साठ वरती होता आणि जी डी पी दोन पॉईंट सदुसष्ट वरती होती, म्हणजे कमी होती खूप मोठ्या प्रमाणात. आज आपण पाहतोय की भारताचा विकास दर हा प्लस सहा पॉईंट पाच वरती आहे आणि जी डी पी आमची तीन पॉईंट चौऱ्याण्णव ट्रिलियन डॉलर आहे, म्हणजे चारच्या जवळपास आपण आता इथं आलेलो आहोत. आणि त्याच प्रमाणात भारताच्या नागरिकांचं सुद्धा परडोई उत्पन्न चांगल्या पद्धतीने वाढल्याचं आपण पाहतोय की ज्याच्यामध्ये दोन लाख सात हजार तीस रुपये अशा प्रकारचं आहे. अशा प्रकारची माहिती परवाच डेप्युटी गव्हर्नर आपल्या आरबीआयच्या तिने असं जाहीर केलं, मायकल देवव्रत त्यांचं नाव आहे, त्यांनी जाहीर केलं. दोन हजार एकतीस पर्यंत भारत ही जगातली दुसरी महासत्ता बनेल अशा प्रकारचं वक्तव्य त्या निमित्तानं करण्यात गेलेलं आहे. आपण बघतोय की आज जगामध्ये सर्वाधिक प्रकारची गुंतवणूक भारतामध्ये होते, जगामध्ये सर्वात हुशार तरुण भारतामध्ये. आणि या पद्धतीने आपण बघितलं असेल की आशिया बँकेचे या ठिकाणी अशा प्रकारे त्यांनी एक अंदाज व्यक्त केला आहे की दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारताची जी डी पी साठ टक्क्यापर्यंत जाईल अशा प्रकारचं सांगितलं आहे. आणि त्या या सगळ्या जीडीपी मध्ये महाराष्ट्राचा वाटा छप्पन बेसिस, उत्तर प्रदेश चाळीस आणि गुजरात एकोणीस अशा प्रकारचा, आणि महाराष्ट्राचा वाटा हा सर्वात जास्त अशा. केंद्र सरकारच्या मार्फत माननीय मोदी साहेबांनी मागील दहा वर्षामध्ये अत्यंत ऐतिहासिक अशा प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. ज्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की नवीन शिक्षण पद्धती, ज्याला सीबीसीए शिक्षण पद्धती म्हणतो, इंग्रजकालीन शिक्षण पद्धती बदलून त्यांनी देशामध्ये आणली. त्याची सुरुवात आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा या वर्षापासून झालेली आहे. त्याचबरोबर पंतप्रधान जन आरोग्य योजनेच्या मार्फत पाच लाखापर्यंत मोफत वैद्यकीय उपचार करण्याचं त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. उज्ज्वल गॅसच्या माध्यमातून आठ कोटी घरे देतेच ह्यांना तशा प्रकारचं तीन गॅस मोफत राज्य सरकार देते आणि तीन गॅस या ठिकाणी केंद्र सरकार, असे सहा मोफत देण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की जनधन योजनेच्या माध्यमातून पंचवीस कोटीहून कोटीहून अधिक लोकांचे पंचेचाळीस कोटीहून अधिक लोकांचे खाते त्या ठिकाणी उघडण्यात आलेले आहे. आपण पाहतोय की या निमित्तानं बारा रुपयाचा वार्षिक विमा भरल्यानंतर जवळपास दोन लाख रुपये त्यांना मिळण्याचा अशा प्रकारच्या योजना या निमित्तानं दिली आहे. अशा विविध अशा प्रकारच्या योजना ज्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की ऐंशी लाख लोकांना घरं देण्याचं काम, त्याचबरोबर शौचालय बांधून देण्याचं काम आणि अशा मुद्रा योजनेच्या माध्यमातून आमचे जे तरुण आहेत त्यांना वीस लाखांपर्यंत विदाऊट मॉर्गेजचं लोन देण्याची योजना या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना असेल आणि आता बघितलं असेल की एक क्रांतिकारी अशा प्रकारचा निर्णय की या देशातल्या महिला भगिनीला विधानसभा आणि पार्लमेंटसाठी पस्तीस टक्के जागा रिझर्व्ह करण्याचं काम त्यांनी त्या माध्यमातून केलेलं आहे. ऐंशी कोटी लोकांना पुढल्या पाच वर्षापर्यंत मोफत धान्य देण्याचा अशा प्रकारचा निर्णय त्यांनी या माध्यमातून केलेला आहे. तीन तलाकची कायदा या ठिकाणी केला. त्याचबरोबर राम मंदिराचा विषय असेल अयोध्याच्या प्रधानमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून त्या पद्धतीने केलेला आहे. आणि या सगळ्या कामामुळे संपूर्ण जगामध्ये भारताची प्रतिमा खूप चांगल्या पद्धतीनं उंचावलेली आपण त्या निमित्तानं पाहतोय. आपल्याला माहिती असेल की जगातल्या अशा प्रकारचा सर्वे जेव्हा झाला त्यावेळेस अठ्ठ्याहत्तर टक्के लोकांनी श्रीमान मोदी साहेबांना लाईक केल्याची अशी बातमी किंवा तशा प्रकारचं या माध्यमातून आलेलं आहे. आपण बघतोय की राज्यामध्ये आज माननीय एकनाथराव शिंदे साहेब, त्यांच्यासोबत माननीय फडणवीस साहेब असतील किंवा माननीय अजितदादा पवार असतील, यांच्या माध्यमातून सुद्धा राज्यामध्ये अत्यंत लाभदायक अशा प्रकारच्या अनेक योजना, विशेषतः कालच्या अधिवेशनामध्ये आपण बघितलं असेल की आमची मुख्यमंत्री लाडकी बहीण बहीण योजना की ज्याच्यामध्ये पंधराशे रुपये आमच्या भगिनीला या ठिकाणी मिळणार आहेत आणि उद्याच्या तीस ऑगस्ट पर्यंत एकतीस ऑगस्ट पर्यंत ते फॉर्म भरून देण्याचं काम आता प्रत्येक भागामध्ये गतीनं सुरू आहे. जवळपास पंचवीस हजार कोटीची तरतूद या कामासाठी एकनाथराव शिंदे साहेबांनी एक क्रांतिकारी अशा प्रकारची योजना करण्याचं काम त्यांनी माध्यमातून केलेलं आहे. त्याच पद्धतीने मुलींना संपूर्ण शिक्षण मोफत देण्याची योजना या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचबरोबर लाडकी लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत मुलींना सत्तर हजारापर्यंत त्याला तशा प्रकारची मदत करण्याचं काम, एक रुपयामध्ये पीक विमा आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांना एक रुपया भरल्यानंतर पीक विमा देण्याचं काम त्या माध्यमातून केलं. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्वाचं की साडेसात एच पी पर्यंत मोफत लाईट देण्याचा शेतकऱ्यांना निर्णय त्या माध्यमातून केलेला आहे. आता सोयाबीनचं आपल्याकडे अवर्षणाने म्हणा किंवा कुठल्या अनेक कारणामुळे मोठं नुकसान इथं झालं आणि म्हणून त्यांनी प्रत्येक हेक्टरला चार हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये एका हेक्टरला अनुदान देण्याची घोषणा कालच्या अधिवेशनामध्ये केली आणि ते तीन हेक्टर पर्यंत मिळणार आहे. जवळपास म्हणजे चार हजार म्हणजे जवळपास चाळीस रुपये बारा तेरा हजार रुपये एका शेतकऱ्याला देण्याचं काम त्या माध्यमातून होणार आहे. आपण बघतो की नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार सहा हजार देत आहे आणि केंद्राचं सरकार सहा हजार, म्हणजे बारा हजार या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला देण्याचं काम त्या माध्यमातून केले. आणि आणखीन एक जे भाविक अशा प्रकारचे आमचे लोक आहेत तर त्यांना तीर्थयात्रेसाठी प्रत्येकी तीस हजार रुपयाचं अनुदान देण्याची घोषणा सुद्धा कालच्या या ह्याच्यामध्ये करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या निमित्तानं सांगू इच्छितो की राज्याच्या सरकारला सुद्धा अत्यंत क्रांतिकारी अशा प्रकारचा निर्णय या निमित्तानं गेल्या काळामध्ये या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या निमित्तानं केलेला आहे आणि लोकाभिमुख अशा प्रकारचं सरकार या ठिकाणी आहे अशा प्रकारचं म्हणलं तर फारसं वावगं होणार नाही. आपण पाहतोय की कालच्या म्हणजे या माध्यमातून लोकसभेच्या माध्यमातून आपण विशेषतः काँग्रेस पक्षानं अशा प्रकारचे आरोप केले की भाजप हा एक हुकुमशाही अशा प्रकारचा पक्ष आहे. भाजपच्या माध्यमातून अशा प्रकारचं मित्रपक्षाचं सांगण्यात आलं की आम्ही चारसो पार करण्याचा नारा आम्ही करतोय, तर त्याचा चुकीचा अशा प्रकारचा अर्थ लावून चुकीचा अशा प्रकारचा प्रसार केला की चारसोचा नारा याच्यासाठी की घटना बदलण्यासाठी. आपण बघितलं असेल की जेव्हा पार्लमेंटमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून त्यांचं जेव्हा घोषणा झाली, पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी कुणी कुणाचं पूजन केलं असेल तर ते त्या ठिकाणी घटनेचं पूजन केलं, त्याला नमस्कार करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं बाकीचं हुकुमशाहीच्या बाबतीमध्ये असेल किंवा आणखी बाकीच्या इतर असलेल्या महागाईच्या बाबतीमध्ये असेल आणि घटना बदल, विशेषतः हे चार अशा प्रकारचे विषय त्यांनी त्या कालच्या पार्लमेंटच्या इलेक्शनमध्ये घेतले आणि त्याच्यामुळं लोकांमध्ये जो गैरसमज झाला त्याचा फटका विशेषतः महाराष्ट्रामध्ये असेल किंवा बाकीच्या उत्तर प्रदेशमध्ये असेल, अशा काही घटने राज्यामध्ये मोठा घटना घडला. आपण बघितलं असेल याचं कारण काय आहे? कारण या संदर्भामध्ये मी आपल्या सांगेन की घटनेच्या संदर्भात अशी घटना कुणी बदलू शकत नाही अशा प्रकारचं आपण बघितलं असेल. घटना कोण बदललं? बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला अलाहाबाद हायकोर्टाने श्रीमती इंदिरा गांधींना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून त्यांचं सदस्यत्व रद्द केलं होतं एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये. आणि बेचाळीसवी घटना बदलण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं आंदोलन आंदोलन करता येत नाही, कुठल्याही तुम्हाला अशा प्रकारचं खोटं जाता येणार नाही. आणि मग त्यांनी बेचाळीसवी घटना बदलण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं. आणि कोर्टाच्या अधिकाऱ्यावरती सुद्धा मर्यादा आल्या, म्हणजे कोर्टामध्ये तुम्हाला सुद्धा जाता येत नाही अशा प्रकारचं काम त्या माध्यमातून बघितलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हुकुमशाही लागू करण्याचं काम जर कोण केलं तर त्या ठिकाणी इंदिरा गांधींनी केलं. जयप्रकाश नारायण सारख्या महात्म्याला, आपल्या लातूरमधले सुद्धा आमचे मनोहररावजी गोमारे असतील, अनेक लोकांना, लाखो लोकांना जेलमध्ये टाकण्याचं पाप त्यांनी केलं. आणि म्हणून असं केलं असताना सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारची हुकुमशाही झाली नाही. उलट हुकुमशाहीचं काम मी आता सांगितल्याप्रमाणे इंदिरा गांधीच्या काळामध्ये झालं, घटना बदलण्याचं काम सुद्धा त्यांच्या काळामध्ये झालं. आणि मागेच्या काळामध्ये सुद्धा मी आपल्याला सांगेन की आज आपण पाहतोय की जगामध्ये, आज आपण बघितलं असेल की जगामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारचं युद्ध चालू आहे. रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे, इस्रायल आणि पामचं युद्ध चालू आहे. ग्रहणाचा परिणाम आता मी सांगितल्याप्रमाणे जागतिक जीडीपी सुद्धा कमी झाली, त्याचा थोडासा परिणाम आता बघतोय की युद्धामुळे जे आपल्याला जे कच्चं तेल मिळत होतं ते चाळीस रुपये लिटरने मिळायचं आता शंभर रुपये झाले. त्याचा परिणाम तो सगळ्याकडे अशा पद्धतीने झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना निमित्तानं सांगेन की खोटे अशा प्रकारची माहिती देऊन त्या माध्यमातून लोकांचा दिशाभूल करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि अशा प्रकारच्या माध्यमात आपण बघतोय की हे कुठल्या प्रकारचं काम या निमित्तानं झालं नसताना सुद्धा लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्यांनी या माध्यमातून केलेलं आहे. आज मी आपल्याला निमित्तानं सांगू इच्छितो की आज आणि आजची परिस्थिती अशी आहे की ज्यावेळेस जनता दलाचं व्ही पी सिंग साहेबांचं सरकार आलं, त्या व्ही पी सिंग सरकारच्या काळामध्ये त्यांनी घटनेमध्ये अशी तरतूद केलेली आहे की आता घटना कुणालाही बदलता येणार नाही, एक्सेप्ट जर कुणी लष्कराने जर उठाव केला तरच तुम्हाला घटनेमध्ये काही तशा प्रकारचा या प्रकारचा आणीबाणी लागू करता येईल किंवा आणखी काही करता येईल, इतर वेळी तुम्हाला आणीबाणी लागू करता येईल नाही, अशा प्रकारचं सांगण्याचं काम या निमित्तानं केलं. मित्रांनो, मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की लातूर जिल्ह्यामध्ये विशेषतः एकोणीसशे ऐंशी पासून कैलासवासी विलासरावजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काँग्रेस पक्षानं काम केलेलं आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणून साडेआठ वर्ष राहिले, राज्याचे मंत्री म्हणून जवळपास वीस बावीस वर्ष त्यांनी काम केलं. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव श्रीमान अमितजी देशमुख तेही या ठिकाणी मंत्री म्हणून त्यांनी काम करतायत आणि त्यांचे बंधू आता आमदार आहेत. ही सगळी जर परिस्थिती पाहिलं तर तुम्ही जर बघितलं असेल की विशेषतः लातूर जिल्ह्याचा जो विकास जो व्हायला पाहिजे त्या लातूर जिल्ह्याच्या विकासामध्ये कुठल्याही प्रकारचं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालं. उदाहरण म्हणून मी आपल्याला देईन की या ठिकाणी एम I D C लातूरमध्ये एम I D C लातूरमध्ये एक सुद्धा उद्योग साडेआठ वर्ष मुख्यमंत्री असताना सुद्धा आला नाही. तो उद्योग आणण्याचं काम कोणी केलं? देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी आपल्याला बोगीचा कारखाना दिला, त्याशिवाय एकही कारखाना नाही. लातूरला आता आठ ते दहा दिवसात आम्हाला पाणी मिळतंय. आज लातूरच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस आपण सर्वांनी मला सर्वांच्या सहकार्यात मी आमदार होतो त्यावेळेस आपण मांजरा धरणात दीडशे कोटीची योजना मनोहर जोशी साहेबांच्या हस्ते भूमिपूजन करून आपण पाणी इथं आणलं, तेवढेच झालेलं आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की उजनी धरणात पाणी पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये विलासरावजी देशमुख साहेबांनी गेल्या वीस बावीस वर्षापूर्वी भूमिपूजन केलं होतं. तशी मागणी होती साठ टीएमसी, अनेक तज्ञांनी सांगितलं की साठ टीएमसी, पण त्यांनी चोवीस टीएमसी पाणी आम्ही आणणार अशा प्रकारचं म्हणून त्यांनी भूमिपूजन केलं. पण बावीस वर्षामध्ये एकदाही पाणी ते आलं नाही. अमित भाई देशमुख आमचे जे आहेत त्यांनी कालच्या विधानसभेमध्ये अशा प्रकारचं जाहीर सभेमध्ये असं त्यांनी सांगितलं होतं की मी ते पाणी उजनीचं दोन महिन्यामध्ये आणणार, तुम्ही तुमच्या नळाच्या कुट्ट्या उघड्या करून ठेवा. पण दोन महिने नाही तर ते मंत्री असताना सुद्धा साधा प्रयत्न केला गेला नाही किंवा कुठल्या प्रकारचं लातूरला पाणी आलं नाही. या प्रकारचं आपण त्या माध्यमातून सर्वांना पाहतोय. आणि म्हणून लातूर शहराच्या बाबतीमध्ये आपण बघतोय की कुठल्याही प्रकारचं आज तुम्ही बघितलं असेल, आम्ही बघतो पुण्यामध्ये सन्माननीय शरदराव पवार साहेबांनी ज्या पद्धतीनं उद्योगाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं पुण्यामध्ये, की आज I T जगा देशामध्ये सर्वात जास्त I T कुठं असेल तर ते पुण्यामध्ये आहे. आपल्या मराठवाड्याचे जवळपास साडेतीन ते चार लाख लोक उद्योजक त्या आपल्या त्या भागामध्ये काम करतात. आम्ही विविध माध्यमातून आम्ही त्या मराठवाडा विकास मराठवाडा मित्रमंडळाच्या कार्यक्रमाला आम्ही जात असतो. त्या मग त्या पद्धतीने होत असताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम या माध्यमातून झालं नाही. आता बघतोय आपण की लातूरचं मार्केट गेल्या सोळा दिवसापासून बंद आहे. आता मी जाऊन आलो तिथं, मार्केटच्या लोकांना मी भेटून आलो. काय प्रश्न आहे त्यांचा? जर या ठिकाणच्या लिडरशिपनं जर योग्य प्रकारे कुणाच्या नेतृत्वाखाली चालतं मार्केट, आम्ही देशमुखांच्या नेतृत्वाखाली, कोण सभापती बसला तिथं आम्हाला माहिती आहे, पण त्यांच्या नेतृत्वाखाली सोळा दिवस जर बाजार बंद आहे, या ठिकाणी शेतकऱ्याच्या अडचणीचे दिवस आहेत सध्या, त्यांना प्रत्येक ठिकाणी पैशाची गरज असते. हमाल गाडीवर मी आता गेलो तिथं आमच्या महिला भगिनी रडत होत्या, आम्ही कसं खायचं, सोळा दिवसाला आमचं मार्केट बंद आहे. काय मागणी आहे त्यांची की या ठिकाणी शेतकऱ्याचा माल विकल्यानंतर चोवीस तासाच्या आत पेमेंट केलं पाहिजे. हा कायदा आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या देशामध्ये. पण हा कायदा असताना सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्याचं काम मार्केट कमिटीनं केलं पाहिजे. आणि जर कुणी ऐकत नसेल तर तशा प्रकारच्या लोकांचं लायसन्स रद्द करण्याचं काम मार्केट कमिटीला अधिकार आहे. मी जेव्हा मार्केट कमिटीचा सभापती होतो त्यावेळेस आमच्या काही लोकांनी तशा प्रकारचं आंदोलन केलं होतं. मी आपल्या सांगेन, मी काय केलं त्यावेळेस, मी त्यावेळेस मार्केट कमिटीच्या वतीनं शेतकऱ्याचा माल खरेदी केला, ज्याला पणन बोर्ड एक असतं, पणन ज्याच्या पणन डायरेक्टरशी माझं बोलणं झालं, आता आपल्या मंत्र्याशी आमच्या बनसोडेंशी बोलणं झालं, आमच्या पालकमंत्र्याशी बोलणं झालं. जे पणन डायरेक्टर असतो तर तो शेतकऱ्याचा माल आम्ही त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावरती उचल ऐंशी टक्के, म्हणजे दहा हजारचा माल असेल तर आठ हजारची उचल त्यांना देण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तर त्या पद्धतीनं देऊन तशा प्रकारचं जर केलं असतं तर आज आमच्या या मार्केटची अशा प्रकारची परिस्थिती झाली नव्हती. आणि म्हणून ही जी अकार्यक्षम अशा प्रकारचं मार्केट आहे तर ते खरं पाहिलं असता ते बरखास्त केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी मी आज त्यांच्याकडे केलेली आहे. कारण जर आमच्या आडत्याचं तिथं कल्याण होत नसेल, शेतकऱ्याचं होत नसेल, हमाल गरिबांचं, तुम्हाला माहिती असेल की माथाडी कोड लागू करण्याचं काम मी सभापती असताना केलेलं आहे. त्यांच्या नावावर आता शंभर कोटी रुपये जमा आहे. ते सांगत बसलं तर तुम्हाला अनेक वेळ जाईल, म्हणून मी अधिक न बोलताना की मार्केटचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरवण्याचं काम आपण केलं. जी मार्केट कधी दहा अकरा नंबरवरती महाराष्ट्रात होती ती मार्केट आता तिसऱ्या नंबरवरती आपल्या काळामध्ये आली. म्हणजे मुंबई, पुणे आणि त्याच्यानंतर लातूर हे जे वैभव त्या निमित्ताने कैलासवासी आमचे माणिकराव सोनवणे असतील, कैलासवासी आमचे दिगंबरराव पाटील आमचे हरगुडचे नाना असतील, आणि ह्या सगळ्या लोकांनी सगळ्याच्या सहकार्यातून त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की चुकीचं अशा प्रकारचं काम त्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आम्ही असं म्हणतो की जसं उजनीचा पाण्याचा प्रश्न तो सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे की मराठवाडा वॉटर ग्रीडची योजना या ठिकाणी सुरुवात झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या प्रकारची मंजुरी दिली होती, चोवीस हजार कोटीची ती योजना आहे. परंतु जेव्हा सरकार बदलून उद्धव ठाकरेजी जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यांनी त्या कायद्याला तिथं थांबवण्याचं काम तशा पद्धतीने केलं, परंतु पुन्हा ते झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही या निमित्तानं करणार आहोत. आणि म्हणून या पद्धतीने वॉटर ग्रीडचा असेल किंवा मराठवाडा वैधानिक विकास महामंडळ हे गेल्या काही वर्षापासून थांबलंय. विकासाच्या बाबतीमध्ये जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढण्याचं एक मोठं अशा प्रकारचं अस्त्र त्या ठिकाणी असतं. आणि म्हणून आमची मागणी अशी असणार आहे की मराठवाडा विकास वैधानिक विकास मंडळाची स्थापना त्या माध्यमातून होते, तशा पद्धतीनं आपल्या मराठवाड्याचा विकास करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून करावा अशा प्रकारचा आम्ही या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि म्हणून शेवटी मी आपल्या सर्वांना अशा प्रकारचं आपल्या अशा प्रकारचं आवाहन करू इच्छितो की येणारी विधानसभेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणे मागल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही गैरसमज झाले ज्या बाबतीमध्ये आम्ही आपल्याला बोललो तशा पद्धतीने खऱ्या अर्थानं देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली आणि राज्याला पुढे घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होते. आणि म्हणून निश्चितपणे आम्ही अशा प्रकारचा विश्वास आम्ही आपल्या समोर व्यक्त करू इच्छितो की लातूरला आम्ही या निमित्तानं जे संपूर्ण देशामध्ये सर्वात आदर्श कुठलं स्मार्ट विलेज आहे, चंदीगड आहे, जी पंजाबची राजधानी. तर ती पंजाबची राजधानी जशी आहे तर त्या प्रकारचं लातूरला आपल्याला एक स्मार्ट विलेज बनवण्याचं काम, ज्या स्मार्ट विलेजमध्ये या ठिकाणी पाण्याची व्यवस्था चांगल्या प्रकारची असणार आहे, या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था असणार आहे, त्याचबरोबर या माध्यमातून आरोग्याची असतील किंवा आमचे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्याचं काम आपण या येणाऱ्या काळामध्ये करू, अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो. आणि या कामाच्या माध्यमातून निश्चितपणे जनतेचा विश्वास या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावरती आहे आणि त्या माध्यमातून निश्चितपणे राज्याचा आणि आपल्या जिल्ह्याचा लातूरचा विकास करण्याचा प्रयत्न आपण आपल्या माध्यमातून करू, अशा प्रकारचा विश्वास देतो आणि माझ्या विचारांना विराम देतो. शेख पठाण वगैरे असे काहीतरी होतं, त्याची प्रॉपर्टी जी आडत दुकान होतं त्यांनी लिलाव करून विक्री केलं आणि ते सगळे पैसे मी त्या आडत्याला आणि शेतकऱ्याला दिले आणि त्या पद्धतीनं ते ओझं कमी केलं. तसं मला असं म्हणायचं आहे की आता ह्या व्यापाऱ्याने जी कुणी सत्तावीस कोटी रुपये बुडवले, कुणी दहा कोटी बुडवले, कुणी तीन म्हणजे कोट्यावधी रुपये सांगितले आता मला, तर त्या व्यापाऱ्यावरती खरेदीदारावरती कारवाई करून मार्केट कमिटी एक दिवसामध्ये कारवाई करू शकते, त्यांची प्रॉपर्टी जप्त करू शकते, त्याला विकू शकते, त्यांच्यावरती केस दाखल करू शकते. त्या प्रकारचं काम त्यांनी केलं पाहिजे, म्हणजे मग सगळा प्रश्न निश्चितपणे सुटणार आहे. ते करत नसल्यामुळे सगळे प्रश्न निर्माण झाले. नोटीस देऊन काय होणार नाही, नोटीस त्यांनी दिली. आता माझा आता मी बोललो तुम्हाला की मी ह्या लोकांना सुद्धा बोललो सगळ्यांना, म्हणजे पणन डायरेक्टर असेल किंवा बाकीच्या सगळ्या लोकांना नोटीस देऊन, नोटीस दिली की तुम्ही लगेच कारवाई करून त्याच्यावरती करू शकता, ती कारवाई केली पाहिजे. कसं असतं हे जरा थोडं आपण काय असतं की जसं आपण आता मी एका बँकेचा अध्यक्ष आहे, अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा. आम्ही व्यापाऱ्याला कर्ज देताना त्याचं कोड किती ही बघितलं जातं, जसं एक्सिस बँक असेल, एच डी एफ सी, सगळे बँका बघतात. परंतु शेतीच्या बाबतीमध्ये शेतीच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचा कोर न बघताना शेतीला कर्ज दिलं पाहिजे अशा प्रकारचं त्याने सरकडे बाजूला अशा प्रकारचं त्यांनी तशा प्रकारची घोषणा केलेली आहे. आपल्याला माहिती असेल की आता देशाच्या पंतप्रधान अशा प्रकारची केली की शेतीला किती कर्ज आहे म्हणून त्यांनी सांगितलं आकडा वीस लाख कोटी. या देशातल्या शेतकऱ्यांना वीस लाख कोटीपर्यंत बँकेनं कर्ज दिलं पाहिजे अशा प्रकारची घोषणा पंतप्रधानांनी केलेली आहे. आणि त्यामुळे आता कुठल्या प्रकार जर कुणी करत असेल, जर आमच्याकडे तक्रार केली तर आम्ही त्यांना कर्ज देण्याच्या बाबतीमध्ये त्या बँकेला आम्ही सक्ती करू तशा प्रकारचे, तसं करता येतं. आता कसं आहे याच्यामध्ये रोजगार हमी योजना खरं पाहिला असता महाराष्ट्रामध्ये म्हणजे पूर्वी देशामध्ये सुरुवात केली, महाराष्ट्राने सुरुवात केली, फार जुनी गोष्ट आहे. सावंत साहेब किंवा त्या जुन्या लोकांनी ती सगळी सुरुवात केली आणि ही रोजगार हमी योजना खूप चांगली आहे. परंतु ह्याची अंमलबजावणी करत असताना जर कुठला काय अधिकारी म्हणा किंवा कुठला एखादा कार्यकर्ता जर घेत असेल तर ती चुकीचं आहे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जर तशा काही तक्रारी आल्या किंवा तशा प्रकारच्या आपल्या निदर्शनात आलं, आता मी तुम्हाला सांगतो उदाहरण म्हणून, जेव्हा लातूर जिल्हा परिषदला मॅडम आपल्या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या त्यावेळेस आपण साडेसहा हजार किती साडेसहा हजार लोकांना प्रत्येकी तीन लाखाप्रमाणे विहिरीसाठी कर्ज वाटप केलं. आमचे केंद्रीय म्हणून आमचे अधिकारी होते, केंद्रीय आणि बाकीचे आपले जगदाळे साहेब आपले सीओ होते जगदाळे, ते बिचारे रिटायर झाले आता. साडेसहा हजार लोकांना वाटप केले, जी संपूर्ण महाराष्ट्रात कोणीच दिलं नाही. प्रत्येकी तीन हजारचा जर हिशोब, तीन लाखाचा हिशोब केला तर कोट्यावधी रुपये आपण वाटप केले, पण एक रुपयाचा तो त्या ठिकाणचा अध्यक्ष म्हणा किंवा त्या ठिकाणचा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कसा वागतो त्याच्यावरती अवलंबून असतो. तसं जर कुठं निदर्शन झालं तुम्ही सांगा, आम्ही सुद्धा तशा पद्धतीने आम्ही त्याला विरोध करू, त्याला दुरुस्त करू आपण.
भाऊ, विधानसभे
कसं आहे याच्यामध्ये आपण महत्वाचा विषय निमित्तानं केलेला आहे की विधानसभेची निवडणूक येत्या काही दिवसावरती आहे आणि आम्ही गेले अनेक वर्षापासून ग्रामीण असेल, शहर असेल किंवा पूर्ण सगळ्या भागामध्ये आम्ही संपर्क विविध माध्यमातून आम्ही त्या निमित्तानं करतो. पार्टीच्या माध्यमातून, विविध संस्थेच्या माध्यमातून आमचं या ठिकाणी हे आहे. त्यामुळं पार्टीकडे तिकीट तर नक्की मागणारच आहोत आपण. आणि मला असं वाटतं की पार्टीनं गेल्या वेळी जर योग्य प्रकारचं तिकीट वाटप केलं असतं तर लातूर जिल्ह्यातल्या सहाच्या सहा जागा मित्र पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या आल्या असत्या. परंतु दुर्दैवाने काही तिकीट वाटपामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या असेल, काही माहिती नाही, आणि ती जाणीव आता वरल्या श्रेष्ठींना सुद्धा तशा प्रकारची आलेली आहे. आणि म्हणून या माध्यमातून आता जे विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे तर लातूर शहरामध्ये संपर्क आहे, लातूर आणि लातूर ग्रामीणमध्ये संपर्क आहे. कारण आम्ही जेव्हा निवडणूक लढवली त्यावेळेस लातूर ग्रामीण आणि लातूर शहर एकच मतदारसंघ होता. आता तो वेगळा आपल्या मला वाटतं दोन हजार चौदा पासून तो वेगळा झाला. तर त्याच्यामध्ये आता अजितचे काम इथं चांगल्या पद्धतीने आहे, शहरामध्ये आहे, ग्रामीणमध्ये आहे सगळ्यात. तर पार्टी जे काही म्हणजे काम बघून तशा पद्धतीनं तिकीट देईल देईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि निवडणूक जर तिकीट मिळालं तर आम्ही निश्चितपणे निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहे.
म्हणजे लातूर शहर
हा हा निश्चित आहे दोन्ही ठिकाणी, म्हणजे ग्रामीणचं तिकीट दिलं तरी आणि शहराचे तिकीट दिलं तरी त्या पद्धतीने अजित करतील आणि बाकीचे लोक आपण त्या पद्धतीने करतील असं त्याच्यामध्ये काय अजितचा दोन्हीकडे संपर्क आहे, ग्रामीणमध्ये शहरामध्ये. पार्टी ज्या पद्धतीने निर्णय घेईल त्या पद्धतीने आम्ही निश्चितपणे काम करू आणि मी आपला विश्वास देतो पार्टीने जर या पद्धतीने अशा प्रकारचं तिकीट देण्याचं वाटप करण्याचं काम केलं तर लातूर जिल्ह्यातल्या सहाच्या सहा जागा भारतीय जनता पक्ष, आता तर राष्ट्रवादी बरोबर आहे आणखी आणि बाकीचे लोक इतर बरोबर आहे, त्याच्यामुळे त्या सगळ्या जागा निवडून येतील अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला देतो. केलं नाही पार्टी ज्याला म्हणजे त्या ठिकाणी अजितचे काम चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीने. आणि कसं आहे की आपल्याकडे एक काम करण्याची कसं आहे की एक विजन आहे. जसं आता आम्ही म्हणतोय की देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबांना मिळालं, राज्याचे नेतृत्व समजा या या ठिकाणी एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र, म्हणजे पुण्या गावाचं जिथं नेतृत्व करणारा लीडर कसा असतो त्याच्यावर त्याचा विकास होतो. आपल्याला माहिती आहे मी कव्वा गावचा सरपंच होतो आज गावागावचं नाव तुम्ही सगळे लोक आता जिथं तंटे रोज व्हायचे त्या गावाला आता तंटामुक्तीचं दहा लाखाचं बक्षीस मिळालं. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात काय म्हणतो त्याला आदर्श गाव म्हणून त्याला वीस लाखाचं बक्षीस मिळालं. आणि त्याच पद्धतीने आता देशामध्ये आमचे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या प्रकारचं काम केले त्या पद्धतीनं भारताची प्रतिमा जगामध्ये प्रचंड प्रमाणात वाढली आहे. मी स्वतः अनुभव आहे. मी जेव्हा अमेरिकेमध्ये जातो त्यावेळेस माझी मुलगी तिथं असते. अनेक ठिकाणी तिथं आपलं महाराष्ट्र मित्रमंडळ म्हणून आहे, आपल्या लोकांनी निर्माण केलं, ते आम्हाला कार्यक्रमाला बोलवतात. अनेक प्रतिष्ठित लोक तिथे येतात, चान्सलर वगैरे अशा लोक. त्यावेळेस म्हणतात की आमची प्रतिमा खूप वाढली, आता आम्हाला सन्मान वाढतोय, अमेरिकेमध्ये वाढतो सगळे. तर हे झालं, अशाच पद्धतीनं महाराष्ट्राचं सुद्धा हे झालेलं आहे आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीनं होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
तर माझा प्रश्न असा आहे,
असेल किंवा इतर पक्षामध्ये की जेव्हा इथं त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्टिंग देणारी यंत्रणा असते, म्हणजे काही जो कार्यकर्ते सांगतात, काही वेगळ्या मीडियातनं घेतात, वेगळ्या ह्याच्यातनं, तर तशा प्रकारचा रिपोर्ट घेऊन राज्याचं जे लिडरशिप आहे ते लिडरशिप केंद्राकडे त्या ठिकाणी पाठवली जाते आणि केंद्रामध्ये जे काही ज्यांच्यावरती जबाबदारी दिली आहे, जसे आता महाराष्ट्राची जबाबदारी अमितभाई शाह आणि बाकीचे लोक तिथे बसतात, तशा पद्धतीने गेल्यानंतर त्याचं जे जे काही समजा यशाचं गणित कसं घालता येईल त्याचा विचार करून निश्चितपणे त्या प्रकारचं तिकीट देण्याचं काम ते करतात. दुर्दैवानं आता कालच्या ह्याच्यामध्ये काही आता माझं तिकीट वाटपाच्या बाबतीमध्ये जसं काही चुका समजा झाल्या असतील, जसं आता मी सांगितलं लातूरमध्ये तिकीट वाटप करताना वगैरे, किंवा इव्हन कालच्या पार्लमेंटमध्ये काल माझं म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या काही लोकांचे बोलणं झालं, त्यांनी काही चुकीचे वाटप खासदाराचे दिल्यामुळे जसं आता आमचे ते पाटील होते आपल्या हिंगोलीमध्ये, त्याला तिकीट दिलं नाही, तर आमच्या मॅडमला, म्हणजे सांगायचं तात्पर्य असे की योग्य तिकीट देण्याचा निर्णय ते दिल्लीत नव्हतो, त्या पद्धतीने होईल अशा प्रकारची अपेक्षा.
माझा प्रश्न तुम्हाला हे झालं, आपले.
त्या भारतीय जनता पार्टी काही कुठल्या अमित देशमुखाच्या किंवा काँग्रेसच्या सल्ल्याने चालत नाही, ती शक्तिशाली पार्टी आहे, ते स्वतःचा निर्णय स्वतः घेण्यामध्ये सक्षम आहे, तसंच घेणार आहे. आमचे ठाकरे आपले उद्धवजी ठाकरे आणि भाजपा एकत्र होती. उद्धव ठाकरे साहेबांनी मला बोलवलं मुंबईला, मी काय त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी सांगितलं तुम्ही ग्रामीणमधनं उभारला, आम्ही तुम्हाला तिकीट देणार आहे. मी माझ्या लोकांशी बोलतो आणि नंतर तुम्हाला सांगतो काय करायचं. त्यावेळेस संभाजीराव आपले पालकमंत्री होते, संभाजीराव आले घरी आणि त्यांनी सांगितले की नाही अजितचं तिकीट फायनल झालं, म्हणजे भाजपचं. आणि म्हणून दोघांना तर लढायचं नाही, कोणतरी एकजण लढेल, म्हणून त्यावेळेस आम्ही तशा प्रकारचा पाठपुरावा स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी आणि काही इतर लोकांनी केल्यामुळं त्यांच्याकडनं प्रस्ताव आल्यामुळे आपण त्यावेळेस होकार दिला होता, तसा तसा प्रयत्न केला होता.